Hi, my name is Rudra Amol Ghodekar. ख ख ख ख.
चला अर्णव.
Hi, good afternoon. My name is Sadhana Ravindra. ख ख ख.
चला सर्वेश.
Hi, good afternoon. My name is Sarvesh Sampat Ghodekar. ख ख ख.
Saksham.
My name is Saksham Yogesh Shirsat. ख ख ख.
चला शिवांश. हां,
Hi, good afternoon. My name is Shivansh Nilendra.
आता एकदम भारी दिसत. काय ते घालायचं म्हाताऱ्या माणसासारखं. हां, ओके.
ख ख ख ख.
टाळ्या वाजवा शिवांसाठी. आयुष चला.
Hi, good afternoon. My name is Ayush. ख ख ख.
ओके. चला अथर्व. नीट बाई शिवांश, हाताच्या घडी घाल.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Ghodekar. ख ख
इकडच्या हाताने, कोणत्या हाताने लिहितो तू?
ख ख ख ख.
हा हा, परत.
ख ख ख ख.
हा, शाब्बास. चला पुढे स्वरा.
Hi, good morning.
ए
Good
किती वेळ? हा
afternoon. My name is Swara Sukhdev.
ओके.
ख ख ख.
ओके. पुढे चला वेदांत.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar. ख ख ख.
चला पुढे अं, वेदांत.
Good afternoon. My name is Vedant Santosh Waje. ख ख ख ख.
ओके, चला पुढे रुद्राक्ष. रुद्राक्ष नीट नीट.
Hi, good morning.
ऐ.
Hi, good, good, good afternoon. My name is Rudrakshi Servo. ख ख ख.
ओके, पुढे आर्यन.
Hi, good afternoon. My name is Arun Ramesh Kore. ख ख ख ख.
चला पुढे सिद्धी.
Hello friend, my name is Siddhi Vaibhav Shinde.
हां.
ख ख ख.
तन्मय.
Hi, good good afternoon. Tanmay Nitin Pawar. Hi, good morning.
हाताच्याकडे. Okay, हां.
ख ख ख.
ओके, पुढे हम्म, चला स्मित.
Hi, good afternoon. My name is Smit Sandeep Sonone.
ख ख ख.
ओके. अ, अभिनव.
Hi. Good afternoon. My name is Abhinav Sonawane.
थांब. हं.
मला आठवण होती सर.
ख ख
कोणत्या हाताने लिहितो तू?
ख.
कोणत्या हाताने लिहितो?
या हाताने.
हां, कर ॲक्शन.
ख ख ख.
हो. ओके.
लेफ्टने लिहितो का?
आदित्य.
डाव्या हाताने लिहितो असं, बरोबर ना?
हं, पुढे. हां.
काही जण उजव्या हाताने लिहितो.
Hi, good afternoon.
नून.
My name is Ajit Ramdas Kakade.
सापडेल का रे याला? बघू बरं याला सापडतंय का. दाखवू नका. ख ख ख ख ख सापडायचा. थांबा थांबा. हा, कर गोल. ओके. हां, ॲक्शन कर. म्हण ख.
ख ख.
ओके.
हॅलो फ्रेंड, माझे नाव प्रिया मच्छिंद्र जाधव.
नीट बैस रुद्र. ओके. प्रिया, ॲक्शन करायची. हां.
ख ख ख.
ओके. चला तेजस्विनी, तेजस्विनी चला.
हो, अडकला ना?
उठा.
हा, हळू द्या, हळू द्या, हळू द्या, हळू द्या.
ओके.
तुम्ही थोडं तिकडं सरका ना, म्हणजे इकडून जाणार यांना अडचण नाही.
हां.
Hi, good, good afternoon.
थोडं तिकडं.
My name is Tejaswini Rajiv Sonawane.
मला वाटतं एक छोटी मोठी खुर्ची घ्यावं ना तुमची.
ते लगेच मोठे होतील एक महिन्यामध्येच.
माझ्या
हां.
ख ख ख.
ओके. चला पुढे. विवान.
Hi, good afternoon.
त्या दिवशी तर घरी आलो होतो ना आम्ही.
My name is Vivaan Shinde.
आलो होतो ना, बाबांना भेटायला आलो होतो तेव्हा. हिच्या घरी जायचंय अजून मला, अजून यांच्या घरी जायचंय.
ख ख ख.
चला पुढे. अच्युतम, अच्युतम.
येऊ ना आम्ही अच्युतम प्रथम जाऊ. तू तो या साने सरांच्या मुलासारखा चेहरा आहे याचा.
Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon. My name is Achyutam Sir.
Sane सरांचा मुलगा आहे ना, त्याचा चेहरा तुझ्यासारखाच लहान, same to same.
हम्म, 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 हम्म. आता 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 काय करशील? सापडला रे, सापडला.
सापडलं रे सा.
हां,
ग ग ग ख ख ख.
आवाज नाहीत मला. ख. हा, कोण राहिलं का रे अजून?
नाही.
टाळ्या वाजवा. हा, आता आहे ना, ए आता बघा सर बघणार आहे बरं का. हा, अ आ स न ई क म ळ ग व त ख. ओके, टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. ओके, छान.
Very good, all best, thank you.